नगर येथील जे रेल्वे उड्डाणपुलाचं रखडलेलं काम आहे, हा पूल आहे 24 कोटीचा आणि ह्या रखडलेल्या कामामुळं या उड्डाणपुलाच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. अनेकांनी त्यांच्या दुकानावर बोर्ड लावलेले आहेत की आम्ही आमची दुकानं विकणी आहे. अनेक मुलांना त्रास होतोय, महिलांना त्रास होतोय, कामगारांना त्रास होतोय, व्यापाऱ्यांना त्रास होतोय. आणि असं असताना एक नाही तीन वेळा या ठेकेदाराला मुदतवाढ दिलेली आहे. ही मुदतवाढ देत असताना ही मुदतवाढ द्यायचा अधिकार कोणाला आहे? आणि ही मुदतवाढ दिल्यानंतर त्या मुदतीत त्या ठेकेदारानं जर ते काम पूर्ण केलं नाही तर ह्याला जबाबदार कोण, त्याच्यावर काय कारवाई करणार, हे काहीच सांगितलं जात नाही. आणि संगनमतानं जाणून बुजून ठेकेदाराला पाठीशी घालायचं हे काम चालू आहे. संपूर्ण ही जबाबदारी ही रेल्वे प्रशासनाची आहे. हा जो उड्डाणपूल आहे हा रेल्वेचा उड्डाणपूल आहे. त्यामुळं 30 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता या रखडलेल्या कामापासून, उड्डाणपुलाच्या कामापासून ते मार्केट यार्डातल्या रेल्वे स्टेशनपर्यंत एक त्रस्त व्यापाऱ्यांचा, जनतेचा, नागरिकांचा एक हंटर फोड मोर्चा काढून हातात हंटर घेऊन त्या रेल्वे प्रशासनाला आम्ही जाब विचारणार आहोत की तुम्ही ही 3 वेळा मुदतवाढ दिलेली आहे, कोणी मुदतवाढ दिली आणि ह्या मुदतवाढीमध्ये जे व्यापाऱ्यांचं आणि जनतेचं कोट्यावधीचं नुकसान झालं याला जबाबदार कोण, यांना नुकसान भरपाई कोण देणार, हा जाब विचारण्यासाठी. आणि 31 सप्टेंबरची मुदत दिली आहे, त्या 31 सप्टेंबरला हे काम पूर्ण होणार का आणि पूर्ण नाही झालं तर हा जबाबदार कोण, आणि ह्या काळातल्या सर्व ह्याला नुकसानीला जबाबदार कोण, यासाठी हंटर फोड आंदोलन आपण घेणार आहोत. आणि या हंटर फोड आंदोलन घेण्यापूर्वी प्रदीपजी बोथरा आणि ह्या व्यापारी संघटनाचे जे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, या सर्वांनी आम्ही असं ठरवले की या परिसरातल्या सर्व पंचशील नगर असेल, चिंतामण नगर असेल, बुधगाव असेल, माधवनगर असेल, कोल्हापूर असेल, या भागातल्या लोकांच्या बैठका घेऊन ताकदीनं हा मोर्चा काढून कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर हा पूल सुरू करून या मरणयातनातून ह्या जनतेला मोकळं करण्यासाठी हंटरफोड आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करतो.
तर पहिला सातारचा अजून पूर्ण नाही आहे, सातारा भागातलं दुहेरी मार्गाचं कामच पूर्ण नाही आहे, तर तुम्हाला ही पूल पाडायची गडबड काय होती? तुम्ही पहिला पर्यायी मार्गाचा पूल उभा करायला पाहिजे होता आणि मग हा पाडायला पाहिजे होता. अजून 3 ते 4 महिने दुहेरी मार्गाचं काम सातारा विभागातलं पूर्णच होत नाही. तुम्हाला साधं नियोजन कळलं नाही का की दुहेरी मार्गासाठी पूल पाडतोय, दुहेरी मार्गाचं कामच होईना झाले, ते दुहेरी मार्ग पूर्ण झाल्यानंतर हा पूल तुम्ही पाडायला पाहिजे होता. त्याच्या आधी हा पूल एवढं साधं कॉमन सेन्स म्हणजे ढिसाळ आणि बिगर नियोजनाचा उत्कृष्ट नमुना की पहिला हा पूल पाडा, म्हणजे आपला रस्ता ज्या फांदीवर बसून तीच फांदी तोडायची, असं शेख चिल्लीसारखं काम झालंय. किमान रोज 2000 लिटर डिझेल, 5 आणि 5 10 किलोमीटरचा फेरा पडतोय. 2000 लिटर डिझेलचे पैसे झाले 2 लाख रुपये, म्हणजे नाही म्हटलं तरी 18 लाख 20 लाख रुपये महिन्याचं डिझेल गेलं. 12 दुनी 24, 2.5 कोटीचं डिझेल गेलं, म्हणजे 10 कोटीचं डिझेल गेले फक्त. आणि वेळ गेला, त्रास गेला तो वेगळा. पुलाचं बजेट 17 कोटी, त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट चौपट नुकसान झाले या पुलामुळे. पूल 17 कोटीचा, 17 आणि 5 22 कोटीचा, 17.5 आणि 5.5, राज्य सरकारचे 5.5 आणि ते रेल्वेचे 17.5, म्हणजे 22-23 कोटीचा पूल, त्याच्यापेक्षा डिझेलच एवढं गेले. 8,000, 10,000, 12,000, 15,000 वर दिवाणजी काम करणारे जे लोक आहेत माधवनगरातून सांगली किंवा सांगली माधवनगर, ते दिवसभरात एक गाडीत आपल्या 50 रुपये पेट्रोल टाकतात आणि दुकानात आलं की वाजवून बघतात शिल्लक काय आहे का. आज जे आपले वृत्तपत्र विक्रेते आहेत त्यांची काय अवस्था आहे, त्यांनी कसं जायचं? कोर्टानं काही किरकोळ बाबतीत शिक्षा दिली जाते, दिवसभर तिथं बस, त्याला फक्त ही शिक्षा दिली ना दिवसभर तो रेल्वे रोड क्रॉस कर पंचशीलचा, तर तो म्हणा मला आत घाला, पण ते नको. एवढी वाईट परिस्थिती त्या रेल्वेच्या फाटकाजवळ आहे. म्हणजे ढिसाळ नमुना की दुहेरी मार्गासाठी पाडला, पण दुहेरी मार्ग तुमचा पूर्ण नाही, अजून 6 महिने पूर्ण होत नाही सातारापासून, तर तुम्हाला हा पूल पाडायची गडबड काय होती? त्याच्या आधी तुम्ही हा पूल बांधायला पाहिजे होता. म्हणजे उत्कृष्ट नमुना आहे ढिसाळ नियोजनाचा आणि अकार्यक्षमपणाचा. आणि याला सगळ्यात महत्वाचे जबाबदार आजी माजी खासदार, दोन्ही खासदार जबाबदार आहेत. प्रामुख्याने हे सेंट्रल रेल्वेचं काम आहे, ही त्यांचीच जबाबदारी आहे. त्यांनाच आणि येण्या जाण्याचा त्रास होतोय, त्यांनी तिथं उभारून हे काम पूर्ण करून घ्यायला पाहिजे. पण आतापर्यंतच्या ज्या ज्या लोकांनी आंदोलनं केली त्यात हे दोन्ही खासदार दिसत नाही, हे फार चुकीचं आहे.
नमस्कार. चिंतामणी नगर येथील पुलासंदर्भात आपली ही दुसरी पत्रकार परिषद होते. सांगली जिल्हा हा राजकीय दृष्टिकोनातून सांगली जिल्ह्यात एवढे मातब्बर नेते होऊन गेले की जिल्ह्याचीच नव्हे तर महाराष्ट्राची दिशा आणि दशा बदलण्याचं सामर्थ्य इथले नेते ठेवत होते. दुर्दैवानं आज सांगली जिल्ह्याला एकंदरीत आलेल्या अवकळा पाहता सांगली जिल्ह्याचा आवाज आणि सांगली जिल्ह्याच्या प्रश्नाला वाचा फोडणारा कोणी आहे का नाही असा प्रश्न निर्माण होतोय. आज जिल्ह्यामध्ये कृषी क्रांती आपल्या जिल्ह्यानं केली. आज द्राक्ष असू दे, डाळिंब असू दे, ऊस असू दे, ऊसापासून होणारी साखर असू दे, द्राक्षापासून होणारे बेदाणा असू दे किंवा डाळिंबाचे एक्सपोर्ट असू दे, देश आणि देशाबाहेर सांगलीचा व्यापार जोडला गेलेला आहे. अतिशय समृद्ध असणारी ही बाजारपेठ केवळ राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी दिवसेंदिवस अवकळा येत चाललेली आहे. त्यातल्या त्यात आणखी ह्या बरीच भर म्हणून प्रशासकीय गलथान कारभारामुळं सांगलीला वेठीस धरलं जात आहे. आज त्याचंच एक मोठं उदाहरण म्हणून चिंतामण नगर पुलाकडे आपल्याला पाहावं लागेल. चिंतामण नगर पूल हे म्हणजे सांगली जिल्ह्याचा श्वास किंवा आत्मा म्हणा तरी वावगं ठरणार नाही. सांगलीमध्ये जिल्ह्यातून येणाऱ्या लोकांच्या करता, दळणवळणाकरता अत्यंत आवश्यक असणारा हा पूल कुठल्याही पूर्व
पर्यायाची
हे नियोजन न करता पाडण्यात आला आणि पाडण्यात आल्यानंतर सुद्धा जनतेची आणि इथल्या सर्व राजकीय लोकांची सुद्धा दिशाभूल करण्याचं काम झालं की 6 महिन्यामध्ये पूल होणार, वर्षामध्ये पूल होणार, 1.5 वर्षामध्ये पूल होणार, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा पद्धतीनं लोकांची दिशाभूल चाललेली आहे. सुरुवातीला 14 जानेवारी 2023 ही डेडलाईन होती पुलाची, ती वाढवून परत जून मध्ये पूल म्हणजे काम पूर्ण होईल हे सांगण्यात आलं. तरी जूनमध्ये पुलाच्या कामाची एकंदरीत अवस्था पाहता आम्ही राहवलं नाही. आम्ही तिथं जुन्या माधवनगर चिंतामण नगर पुलाचा वर्षश्राद्ध घालण्याचं आंदोलन आम्ही तिथं केलं. त्यात भरीसभर म्हणून त्या पुलाचं अजून पूर्णत्वाचं पत्ता नसताना जुन्या पंचशील नगर, जुना बोधगाव सांगली रस्त्याला पंचशील नगरच्या गेटजवळ दुसऱ्या पुलाचं काम चालू करण्याचा प्रयत्न झाला आणि आगीत उठून उठून परत फुफाट्यात पडण्याची अवस्था जनतेची, नागरिकांची, व्यापाऱ्यांची होऊ नये म्हणून आम्ही तिथं जाऊन नितीन राजेंना सोबत घेऊन, पृथ्वीराज पवारांना सोबत घेऊन आम्ही ते काम बंद पाडलं. त्यांना विनंती केली की जोपर्यंत चिंतामण नगरचा पूल पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या पुलाचं काम तुम्ही हातात घेऊ नये. दरम्यानच्या काळात परत नियोजन समितीची बैठक झाली असं आम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून कळालं आणि त्यामध्ये कुणालाही न विचारताच त्या कॉन्ट्रॅक्टरला परत 15 ऑगस्टची डेडलाईन दिली गेली. 15 ऑगस्टला हा पूल पूर्ण होणार, वाहतुकीस खुला होणार. चला आम्ही म्हटलं ठीक आहे, कुणाच्या तरी हे न होत आहे, पण हे काम होत असेल आणि लोकांची ह्या छळवणुकीतून मुक्तता होत असेल तरी आम्ही त्यात आनंद मानून घ्यायला तयार होतो. 15 तारखेला पूल नाही झाला तर परत आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागेल असं आम्ही ठामपणानं आपल्यामार्फत सांगितलेलं होतं. आज परत 15 ऑगस्ट येण्याच्या पूर्वीच कुणाची तरी मीटिंग होते, त्या मीटिंगला पालकमंत्री नसतात, कलेक्टर नसतात आणि मुदतवाढ दिली जाते. नंतर आम्हाला कळतं की आता 31 सप्टेंबरला पुलाचं काम होणार आहे. आजच तरुण भारत पेपरला बातमी आहे की 15 सप्टेंबरपर्यंत पुलाचं काम पूर्ण होऊन एकेरी वाहतूक चालू होईल म्हणून. पण आज आता आम्ही येताना पुलावर जाऊन आलो, तिथली एकंदरीत अवस्था पाहता ठीक आहे, आता हा एक दिशाभूलीचा मार्ग आहे की बाबा आज गर्डल बसले, आता उद्या आणखी थोडीशी प्रगती होईल, आणखी थोडीशी प्रगती होईल, पण जी डेडलाईन आहे पुलाचं काम पूर्ण होण्याची ती नक्की कुठल्या जबाबदार व्यक्तीने कुणाला दिली आहे हे आम्हाला समजायला मार्ग नाही. जी 31 सप्टेंबरची तारीख दिली आहे ती कलेक्टरनं, पालकमंत्र्यांच्या ह्यांच्या उपस्थितीत दिली गेली आहे का? का हा सुद्धा आमचा एक तोंडावरून हात फिरवण्याचाच प्रकार आहे की जेणेकरून लोकांच्या भावना कशा दाबल्या जातील, कसं लोकांना शांत केलं जाईल आणि अधिक आपल्याला पुढं पुढं कसं नेता येईल याचा एक भाग म्हणून ह्या पद्धतीचा अवलंब केला जातोय का? ज्या कोणी लोकांच्या ह्यांना वाटतं की बाबा की आमच्या रेट्यामुळं, आमच्या समर्थ ह्याच्यामुळं की पुलाच्या कामाला आज गती लागली. आज जर गती लागलेली तुम्हाला आम्हाला सगळ्यांना दिसत असेल तर जानेवारी 23 पासून ही गती, जानेवारी 24 पासून हे आता ऑगस्ट संपेपर्यंत ही गती का दिसली नाही? मग जाणीवपूर्वक हे थांबवलं गेलेलं होतं का काम? ह्याचा खुलासा जनतेला झालेला नाही. म्हणजे केवळ एखाद्या मुहूर्ताकरता किंवा एखाद्याचा करेक्ट कार्यक्रम करण्याच्या हिशोबाने हे काम तेवढ्या दिवस थांबवलेलं होतं का? आणि ते माझ्या सांगण्यानेच व्हायला पाहिजे, त्यानंतरच होईल असा काय प्रकार आहे का? हे आमच्यासारख्या सर्वसामान्यांना कळण्याच्या पलीकडचे हे विषय आहेत. आज बऱ्याच लोकांना असं जाणवतं की व्यापारी आंदोलन करतात, माधवनगर व्यापारी असोसिएशनचा हा प्रश्न आहे का हो? नाविलाज झाला आमचा की ज्या वेळेला संपूर्ण जनता वेठीस धरली जाते, भरडली जाते, कोणीच बोलत नाही. वास्तविक जनतेतून ह्या गोष्टीकरता उठाव व्हायला पाहिजे होता, पण कोणीच नाही बोलत म्हणून आपणही बोलणं हा गुन्हा ठरला असता, म्हणून नाविलाजानं माधवनगर व्यापारी असोसिएशननी भाग घेतला यामध्ये आणि आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलं. लोकांचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या मदतीमुळं आम्हाला करता आला.
वेळोवेळी मीडियाने, आपण पत्रकार बंधूंनी ह्या पुलाच्या बाबतीत हा विषय अत्यंत तीव्रपणानं पूल पाडल्यापासून मांडत आला, पण तरी सुद्धा लोकभावना, लोकप्रक्षोभ आम्हाला दिसून येत नाही आहे. मग काय करावं लागेल? शेवटी आम्हाला कोणाला तरी मदतीला हाक देणं भाग पडलं. मग ह्यामध्ये ठोसपणानं बोलणारं कोणतरी नेतृत्व आमच्याबरोबर पाहिजे. आम्ही नितीन राजे शिंदेंना आवाज दिला, आवाहन केलं आणि त्यांनी आम्हाला आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांनी आज आमच्याबरोबर प्रत्येक वेळेला आम्हाला साथ आणि सोबत दिलेली आहे. आजचा हा पत्रकार परिषद घेऊन सांगण्याचा भाग एवढाच आहे की हे जे चाललंय तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, हे नक्की कोण कुणाच्या हक्काने आणि कुणाच्या हे वतीनं ठरवलं जात आहे? कोण अधिकारी आहे याच्यात? कलेक्टरनी दिली का ही तारीख? पालकमंत्र्यांनी दिली का? 31 सप्टेंबर ही डेडलाईन दिली कुणी? तो ऑथराईज पर्सन आहे का? ह्याची शहानिशा आपण पत्रकारांनी सुद्धा करावी, मीडियाने करावी, जनतेसमोर आणावं. परिस्थिती आहे की 25% सुद्धा बिझनेस होणारा बिझनेस करोड रुपयाच्या बिझनेस पैकी
किती झाला असावा?
200 कोटी.
200-250 कोटी.
हो.
हे बघा, मी सांगतो तुम्हाला की हा पूल आपल्या पश्चिम महाराष्ट्रात जोडणारा पूल आहे. इकडे आटपाडी साईड हे सगळं सोलापूरला म्हणजे हे गेले, इकडे विजापूर साईडला लोक गेले. मार्केट यार्ड यांना मार्केटवाल्यांना कळत नाही. मार्केट यार्ड सुद्धा फार मोठा इफेक्ट झालेला आहे याचा. जो मार्केट यार्डला माल येत होता तो सगळा इकडनं त्या साईडला गेला. म्हणजे बरं ते जे माल विकत आहे.
योगेश देसाई, माधवनगर व्यापारी असोसिएशन संचालक.
मनोज सोळंके, व्यापारी व ट्रान्सपोर्ट असोसिएशन संचालक.
प्रदीप बोथरा, माधवनगर व्यापारी असोसिएशन अध्यक्ष.
सुदर्शन माने, व्यापारी एकता असोसिएशन खजिनदार.
सोमेश बाफना, व्यापारी एकता असोसिएशन सेक्रेटरी.
अनिरुद्ध कुंभार, हिंदू एकता आंदोलन सांगलीवाडी विभागाध्यक्ष.